तर आज इथे ना मी इथे आपल्याला ढोकळा कसा करतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. इथे मी बेसनचा ढोकळा न करता आपल्या डाळीचा ढोकळा केलेला आहे आणि हा डायबिटीससाठी आणि ज्यांचं कोलेस्टेरॉल प्रमाण जास्त आहे त्यांच्यासाठी हा ढोकळा आहे. नाश्त्यासाठी त्यांना काय म्हणजे द्यायचं, बहुतेक जणांना प्रश्न पडलेला असतो, आम्ही नाश्त्याला काय खाणार, तर त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि एक लाईक देखील करा. तर इथे मी चण्याची डाळ घेतलेली आहे, हरभरा डाळ 200 ग्रॅम आहे. हिला स्वच्छ धुवायची आहे आणि भिजत ठेवायची आहे. तर इथे चण्याची डाळ मी भिजत ठेवलेली होती, 7 तास भिजत ठेवलेली होती. असे 2 तुकडे व्हायला पाहिजे. तर इथे आता मी डाळ मिक्सरला वाटून घेत आहे आणि इथे 2 चमचे दही टाकलेले आहे. बारीक वाटायची आहे डाळ. तर इथे वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्येच मिश्रणात मी हिंग आणि हळद टाकलेली आहे आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे आपल्याला याच्यामध्ये आणि छान असं हातानेच मिक्स करायचं आहे, एकाच दिशेने फिरवायचं आहे. आता या पिठाला आपण रात्रभर फॉर्मेंटसाठी ठेवून देऊया. तर इथे पीठ फॉर्मेंट झालेलं आहे. तर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे इथे 1 चमचा आणि थोडंसं इथे तेल टाकून घेतलेलं आहे मी आणि इथे बेकिंग सोडा टाकलेला आहे अर्धा टीस्पून आणि छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने हलक्या हाताने मिक्स करायचं आहे 3 ते 4 मिनिटांसाठी. तर तुम्हाला हवं असल्यास इथे तुम्ही पाणी देखील टाकू शकता आवश्यकतेनुसार. छान मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे. प्लेटला मी तेल लावून घेत आहे. अशी पसरट प्लेट घ्यायची आहे. प्लेट घेतलेली होती, तेल लावून ठेवलेलं होतं आणि आता हे जे मिक्स केलेलं बॅटर आहे ना ते ह्याच्यामध्ये प्लेटमध्ये ओतून घेत आहे.
छान पसरून घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. या इथे पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता जी प्लेट आहे ती ठेवणार आहे. तर इथे झाकण झाकून घेतलेलं आहे मी आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. 20 मिनटं ठेवणार आहे मी. तर इथे 20 मिनटं झालेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. थंड होण्यासाठी आता ठेवून देत आहे. एका पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे 1 चमचा. मोहरी चांगली आपल्याला तडतड करून द्यायची आहे. त्याच्यानंतर जिरं टाकलेलं आहे 1 चमचा, तेही चांगले फुलायला पाहिजे जिरे. आणि हिंग टाकलेलं आहे चिमूटभर. गॅस बंद केलेला आहे मी. आता कढीपत्त्याची 7 ते 8 पानं टाकायची आहे. छान मस्तपैकी मिक्स करायचं आहे आपल्याला. करपवून नाही घ्यायची फोडणी हा, त्याच्यामुळे गॅस बंद केलेला आहे. म्हणजे ढोकळा आहे तो थंड आता करत ठेवलेला आहे मी. ढोकळ्याचं हे कट करून घेतलेलं आहे ढोकळा. आणि आता ही जी फोडणी आहे ती पसरून घेत आहे सर्व बाजूंनी. आणि वरून अशी मस्तपैकी कोथिंबीर टाकायची आहे, हिरवीगार मस्त लागते हे कोथिंबीर टाकल्यामुळे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला ढोकळा झालेला आहे खमंग आणि तितका स्वादिष्ट आणि सॉफ्ट झालेला आहे. तर नाश्त्यासाठी तुम्ही मस्त असा हा ढोकळा करा. तर इथे तुम्हाला मी दाखवते ढोकळ्याचा एक पीस. बघा किती मस्त असा सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता इथे. तर असा ढोकळा केला ना तर मुलं तर खुश होऊन जातेच, खुश होतील मुलंच आणि घरातली इतर मंडळी. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या Swad Kitchen चॅनेलला सबस्क्राईब आणि फॉलो आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंडसोबत आणि नातेवाईकांसोबत. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. बाय.